सगळ्यांचा एकच प्रश्न असतो की फॉरेस्ट गार्डच्या जागा कधी येणार आणि केवढ्या येणार. तर ह्याचं मी तुम्हाला एक सिंपल उत्तर देतो की खूप सारे युट्यूबवर तुम्ही व्हिडिओ पण बघणार, त्याच्यामध्ये लिहिणार आठशे जागा रिक्त भरण्याबाबत, कोण लोक बाराशे म्हणणार. हे काय असतं, फॉरेस्ट गार्ड आपले डिपार्टमेंट सांगतं की आमच्याकडे एवढ्या जागा रिक्त आहेत. रिक्त ह्याचा अर्थ असा होत नाही की ती जागा तुम्ही त्याच नोटीस येणार तेव्हाच येणार, हे कोण सांगू शकत नाही. हे सगळं तुक्क्याचा खेळ आहे, हे तुमचा टाइम वेस्ट करण्याचा खेळ आहे. माझं एवढंच म्हणणं असेल की तुम्ही डिसेंबर महिन्यापर्यंत फॉरेस्ट गार्डचा अभ्यास पूर्ण करून घ्या. दोन हजार सव्वीस मध्ये तुमचा तो एक्झाम कधी होईल त्याच्यासाठी तुम्ही तयारीत राहा. कारण तुम्ही असे कमेंट करताय जसं काय मी आता उद्या पेपर दिला की एकशे वीस पैकी एकशे वीस घेणार, असं नाहीये कोणाच इथं. तर माझं एवढंच म्हणणं आहे की तुम्ही अभ्यासाच्या चांगल्या तयारीला लागा. आपली वीस ऑगस्ट पासून बॅच चालू होते मराठी ह्याच्यावरती, त्याच्यावर राहा. माझ्यापेक्षा चांगला गायडन्स असेल तुम्ही त्याचा सपोर्ट घेऊन अभ्यासाची तयारी करा. फॉरेस्ट गार्ड सोडून अजून पण एक्झाम आहेत त्याची पण तयारी करा. पण तुम्ही जागा कधी येणार ह्याचे व्हिडिओ बघत असेल तर मला नाही वाटत की तुमच्यासारखा टाइम वेस्ट करणारा मुलगा कोणी असेल.